पडताय का बोलताय क्या खूच आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्लाह अकबर अल्ला अकबर म्हणायला लागलो बसून आम्ही गेलो पण तरी आम्हाला भीती वाटत होती मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये रुतत होते आम्ही पळत सुटलो म्हणत नंतर आमची बुट बिट सगळे तिथलं आनकले मग तिथं बुट बिट सोडून आम्ही पडत सुटलो तिथनं मग आमचे घड्यावाले खूप चांगले ते पण मुस्लिम होते पण ते आम्हाला घ्यायला आले परत आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत सांधी तो पण खूप घसा घसा आणला आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता त्याला बोलवून घेतलं आजान आणि पडताय का बोलताय का कुछ आम्ही त्याचा ऐकून पटापट टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्ला अकबर अल्ला अकबर म्हणायला लागलो जोडजोडच अल्ला करायला लागू शकतो गेला पण या दोघांना मारून टाकलं अजून आमच्या बरोबर होता त्याचा मागे बसलेला त्याला पण मारलं सारखे ते काय वाचा आम्हीच सगळ्या लेडीज धोरतो तिथं तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजार म्हटली एक जरी तरी आम्हाला मदत जायची कोणाची मदत नव्हती मग ते गुन्हेगारी सह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी पोलीस मदत करा लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका